आताची मोठी बातमी पालघरमधून येते. पालघरच्या केळव्या या पर्यटन स्थळी आज दुपारीच्या सुमारास अल्पवयीन तरुणीला गावठी कट्ट्यातून आपल्याच हातून गोळी लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तेजस शिवराम भिडे असं या 17 वर्षीय तरुणीचं नाव असून ती आपल्या प्रियकरासोबत केळवे येथील एका खाजगी रिसॉर्टवर गेली होती. यावेळी धोडी नामक प्रियकर वॉशरूममध्ये गेला असताना या तरुणीने या प्रियकराची बॅग तपासण्यास सुरुवात केली. मात्र याच बॅगमध्ये असलेल्या विनापरवाना गावठी कट्ट्याचं ट्रिगर या तरुणीकडून दाबलं गेलं आणि या कट्ट्यातून निघालेली गोळी थेट या तरुणीच्या मानेवर जाऊन लागली. या दुर्घटनेत तरुणी गंभीर जखमी झाली असून तिच्यावर पालघरच्या माहीम येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथम उपचार केल्यानंतर तिला बोईसरच्या अधिकारी लाईफ लाईन्स या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. दरम्यान या तरुणीच्या प्रियकराला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणातून पालघर पोलिसांकडून पुढील कारवाई सुरू झाली आहे. मात्र या घटनेमुळे पालघरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. मागील आठवड्यात याच केळवे पर्यटन स्थळी एका विवाहित महिलेचा संशयास्पद मृत्यू झाला होता. त्यामुळे येथील रिसॉर्ट आणि हॉटेल चालक आपल्या रिसॉर्टमध्ये रूम्स देताना योग्य ती कागदपत्रांची पडताळणी करत नसल्यानेच असे प्रकार वाढत असल्याचं आता सांगितलं जात आहे. पोलिसांनी पुढील चौकशी आता सुरू केलेली आहे. त्याचबरोबर या संपूर्ण घटनेमध्ये प्रियकरावर देखील लवकरच गुन्हा नोंद होईल याची देखील सुरुवात जी आहे ती झालेली आहे. यामध्ये तरुणीची स्थिती सध्या गंभीर आहे, तर तिच्यावर उपचार सुरू आहेत.
दुपारी 1 वाजून 30 मिनिटाच्या आसपास केळवे पोलीस स्टेशन हद्दीतील केळवे परिसरातील एक राऊत रेसिडेन्सी या होमस्टे या लॉजवर तिथून एक घटने माहिती अशी मिळाली की तिथे गोळीबार झाल्याची घटना झालेली. त्वरित police station incharge Kelwa PS यांनी त्वरित तिथे घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी आम्हाला एक तरुण मुलगा, 18 वर्ष 6 महिने वयाचा एक मुलगा, एक अल्पवयीन मुलगी 17 वर्षाची, तिला गंभीर जखम होऊन रक्तस्राव झाल्याचे दिसले. तिच्या मानेतून बंदुकीच्या गोळीतून तिला ती इंजुरी झाल्याचं दिसलं आणि त्वरित त्या मुलाला ताब्यात घेऊन, ते फायर आर्म ताब्यात घेऊन त्या मुलीला त्वरित हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलं. माहीम PHCमधून रेफर करून नंतर अधिकारी लाईफलाईन बोईसर येथे त्या मुलीला उपचाराकरता ॲडमिट करण्यात आलं. सध्या त्या मुलीवर तिथे उपचार सुरू आहेत आणि तो जो तिच्यासोबत असलेला मुलगा आहे तो तिचा मित्र असल्याचे समजते, प्रियकर असल्याचे समजते आणि त्याच्याकडे ते अवैध शस्त्र, कट्टा किंवा कट्टा सदृश एक अवैध शस्त्र त्याने बाळगलेलं सोबत होतं आणि ते शस्त्र ते सोबत तिथं रूममध्ये असताना, शस्त्र हाताळत असताना ॲक्सिडेंटल फायर झालेला असा प्राथमिक अंदाज बांधण्यात येतोय. आणि मुलीची ट्रीटमेंट सध्या अधिकारी लाईफलाईन येथे सुरू असून आरोपीची सखोल चौकशी करून हा गुन्ह्याचा तपास करण्यात येत आहे.
सर, मुलगी अल्पवयीन असताना त्यांना रूम कसं देण्यात आलं, त्याच्यासाठी काय बोला?
त्याची पण चौकशी आम्ही जे काही राऊत रेसिडेन्सीचे मालक आहे त्यांच्याकडे कसून चौकशी करण्यात येईल आणि जे काही त्यामध्ये त्यांचे काही आरोपी असतील, दोषी असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
सर, आरोपीकडे जी बंदूक होती ती कुठली होती?
बंदूक सध्या ही गावठी बनावटीची बंदूक एक प्राथमिक रित्या दिसते, तर ती तिचं व्यवस्थित जप्ती करून फॉरेन्सिक सायन्स लॅबला पाठवून त्याची डिटेल घेण्यात येईल.
आरोपी ज्या ठिकाणचा आहे त्या बोईसर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अशी गुन्हेगारी वाढलेली आहे. एक आठवडाभरापूर्वीच एका मैदानात खुलेआम तिथे एक हत्या झालेली होती. तर या संदर्भात गुन्हेगारीला आवर घालण्यासाठी आपण कशा पद्धतीने पावले उचलू?
गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी 2 दिवसापूर्वीच एक ऑल आउट ऑपरेशन सुरू करण्यात आलं होतं, जेथे वेगवेगळ्या अवैध धंद्यांवर कारवाई तसेच जे रेकॉर्डवरील गुन्हेगार पाहिजे फरारी आरोपी यांच्यासाठी शोध मोहीम राबवून एक कारवाई करण्यात आली होती. आणि यापुढेही नेहमीच आणि खूप इंटेन्सिटीवर आपल्याला हे सर्व अवैध धंद्यांविरुद्धचे अभियान तसेच हे जे काही अवैध शस्त्र आणि अवैध धंदे करणाऱ्यांवर जास्तीत जास्त कारवाई करण्यात येईल अशी मी सर्वांना ग्वाही देतो.